तर मंडळी, जेव्हा एखादा व्यक्ती शेअर मार्केटमध्ये नवीन येतो ना, अशा वेळेस त्यांनी आजूबाजूच्या वातावरणात पाहिलं असतं की मार्केटमध्ये खूप सारे लोक आहेत जे 1 लाख रुपये, 2 लाख रुपये कॅपिटल वापरून डेली पण 20-25 हजार रुपये ट्रेड करतात. आणि अशा वेळेस त्यालाही असं वाटतं की मार्केटमध्ये आपणही आपली जास्त कॅपिटल वापरावे आणि त्याच्यामध्ये त्यांनी मार्केटमध्ये आपलं 1-2% प्रॉफिट डेली जरी काढलं तर अशा वेळेस आपल्याला 2-4 हजार रुपये प्रॉफिट झालं तर मार्केटमध्ये आपण प्रॉपरली हे पैसा कमवू शकतो. पण मार्केटमध्ये जसाही तो त्याचा पैसा टाकतो ना, अशा वेळेस त्याला एक गोष्ट समजते की मार्केटमध्ये जसं तो ट्रेडिंग करेन अशा वेळेस मार्केटमध्ये त्याला काय होतं की स्मॉल स्मॉल प्रॉफिट होतात. अशा वेळेस त्याला प्रॉफिट हे सुरुवातीच्या फेजमध्ये चांगले वाटतात आणि मार्केटमध्ये तो स्मॉल स्मॉल प्रॉफिट घेत चालतो. पण मार्केटमध्ये जेव्हा त्याच्यासोबत अशी एक घटना घडते ज्याच्या वेळेस त्याचा मार्केटमध्ये एक मोठा लॉस होतो, अशा वेळेस मार्केटमध्ये त्याला कसल्याही परिस्थितीत कुठेही समजत नाही की मार्केटमध्ये आपण कुठे चुकतोय, कुठे आपल्या गोष्टी चुकतायत. अशा वेळेस तो काय करतो, तो मार्केटमध्ये हा मोठ्या कॅपिटलने ट्रेडिंग करून पुन्हा एकदा तो लॉस रिकव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. पण मार्केटमध्ये तो अशा प्रकारे जेव्हा लॉस रिकव्हर करायला जातो ना, अशा वेळेस त्याचा माइंडसेट जो आहे तो मोठ्या लॉसमुळे हा अनस्टेबल बनलेला असतो. अशा वेळेस मार्केटमध्ये त्यांनी किती मोठी कॅपिटल लावून द्या, मार्केटमध्ये कसल्याही कॅपिटल लावून द्या, पण त्याच्याकडे सुरुवातीच्या फेजमध्ये मोठी कॅपिटल वापरामुळे जे त्याच्या मनात जी भीती तयार झालेली असते ना, त्या भीतीच्या नादात त्याचं अजून कॅपिटल जात असते आणि मार्केटमध्ये कंटिन्युअसली तो लॉस रिकव्हर करायच्या नादात मार्केटमध्ये लॉस करत असतो. तर मार्केटमध्ये जेव्हा एखादा व्यक्ती नवीन येतो ना, अशा वेळेस मार्केटमध्ये त्याने काही गोष्टी आहेत ते नक्कीच फॉलो करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याने मार्केटमध्ये काही मार्केटकडून लर्निंग घेऊन मार्केटमध्ये मोठा पैसा हा बनवला जाऊ शकतो. पण मार्केटमध्ये तुम्ही जर मोठी कॅपिटल घेऊन येत असाल आणि मार्केटमध्ये तुम्हाला असं वाटतं की मोठ्या कॅपिटलने ट्रेड करून मी मार्केटमध्ये मोठा पैसा बनवून मार्केटमध्ये लगेच मोठा पैसा आणि लाँग टर्ममध्ये मोठा पैसा बनवेन, तर हे कसल्याही प्रकारे शक्य नाही आहे. त्यासाठी मार्केटमध्ये तुम्हाला काहीतरी गोष्टी शिकाव्या लागतील आणि ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये तुम्ही नक्कीच मोठा पैसा बनवू शकतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मार्केटमध्ये जर तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये ट्रेडिंग सुरुवात करताय तर मार्केटमध्ये तुम्ही काही गोष्टी आहेत त्या फॉलो केल्या ना, तर मार्केटमध्ये नक्कीच तुम्ही खूप जास्त मोठी लर्निंग घेऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्ही मार्केटमध्ये नक्कीच पैसा बनवू शकता. तर ह्या लर्निंग काय आहेत, तर चला पाहूयात. तर मार्केटमध्ये सुरुवातीच्या फेजमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे डीमॅट अकाउंट. तर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन आहे त्यामधून घेऊ शकता आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येही ॲड होऊ शकता. मार्केटमध्ये जर तुमच्याकडे 1 लाख रुपये कॅपिटल असेल आणि तुम्हाला जर खरंच मार्केट शिकायचं असेल तर तुम्ही काय करू शकता. तर मार्केटमध्ये 1 लाख रुपयातील तुम्ही काय अमाऊंट अशी घेऊ शकता की जे मार्केटमध्ये तुमची गेली तर तुम्हाला काही हा तोटा होणार नाही. ती मार्केटमध्ये तुम्ही फक्त लर्निंगसाठी देतात आणि मार्केटकडून काही गोष्टी शिकवण्यासाठी मार्केटलाही कॅपिटल देतात. जसं तुम्ही कोणाकडे जर एखादा कोर्स केला तर अशा वेळेस तुम्हाला 10-15 हजार रुपये खर्च येतो. जर मार्केट करून काही गोष्टी शिकायची असेल तर मार्केटलाही तुम्हाला काही अमाऊंट द्यावीच लागते आणि ही जी अमाऊंट तुम्ही मार्केटला देता ना, ही असते तुमची लर्निंग कॅपिटल. तर लर्निंग कॅपिटल म्हणजे अशी कॅपिटल जी मार्केटमध्ये तुमचा जरी लॉस झाला तरी तुम्हाला कसल्याही प्रकारे फरक पडत नाही आणि मार्केटमध्ये तुम्ही स्टेबली ट्रेड करत राहता.
तर ह्या कॅपिटलने तुम्हाला कंटिन्युअसली ट्रेड करत राहावं लागेल आणि जेव्हा तुम्ही अशा कॅपिटलने ट्रेड कराल, तुमच्या चुका समजून घ्याल आणि ह्या चुकांच्या मदतीतून मार्केटमध्ये पुन्हा त्या चुका करणार नाही, त्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये अर्निंग करू शकता. मग मार्केटमध्ये तुमच्याकडे 5,000 रुपये असतील, 10,000 रुपये असतील किंवा 50,000 रुपये असतील, ज्यावेळेस तुमच्याकडे नॉलेज असेल ना, अशाच मार्केटमध्ये तुम्ही नक्कीच पैसा बनवू शकता. पण तुमच्याकडे जर नॉलेज नसेल ना, तर मार्केटमध्ये तुम्ही कोटी रुपये जरी आणले तरी मार्केटमध्ये तुमचा 100% एक ना एक दिवस सगळा पैसा जाणार, तेही ट्रेडिंगमध्ये किंवा इंटरडे ट्रेडिंगमध्ये. तर यासाठी लर्निंग कॅपिटल वापरायचे आहे आणि लर्निंग कॅपिटल तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, risk management कसं करायचं आहे. तर मार्केटमध्ये जर तुम्ही लर्निंग कॅपिटल म्हणून जर 10,000 रुपये वापरतात, तर अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला आधी ठरवून घ्यायचं आहे की आपल्याला किती दिवसात मार्केट हे शिकायचं आहे. जर मार्केटमध्ये जर 1000 रुपयांनी ट्रेड करताय आणि तुम्हाला मार्केटला 100 दिवसात जर शिकायचं असेल, तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमची लर्निंग कॅपिटल आहे तर अशा वेळेस तुमच्या लर्निंगचं कॅपिटलचे 100 पार्टमध्ये डिव्हिजन करायचं आहे. मग तुम्हाला काय करायचं, 10,000 डिवायडेड बाय 100 जर केलं तर तुम्हाला जो व्हॅल्यू येईल ना ती येईल 100 रुपये. मग ही 100 रुपये काय असते, तर 100 रुपये तुमचे आहे डेली रिस्क. तर ह्याने काय होईल, तर ह्याने तुम्हाला सिम्पली काय होईल की तुमचं दररोज जरी 100 जरी गेले, तर असे 100 दिवस जरी तुमचे 100 जरी गेले तर तुमची संपूर्ण कॅपिटल जाण्यासाठी पूर्णपणे 100 दिवस लागतील. आणि ह्या 100 दिवसात मार्केटमध्ये तुम्ही ज्याही तुमच्याकडून काही चुका होतील, तुमच्याकडून ज्या गोष्टी चुकल्यात, ज्या काही गोष्टी नाही चुकलेल्या, त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायच्या आहेत आणि ह्या चुका तुम्हाला पुढील ज्या येणाऱ्या दिवसांमध्ये आहेत ह्या पुन्हा करायच्या नाहीत. तर ह्या 100 रुपये डेली रिस्कने तुम्हाला candlestick pattern, chart pattern, reversal candlestick pattern, reversal chart pattern ह्या खूप जास्त गोष्टी आहेत, एक्सेट्रा खूप जास्त गोष्टी आहेत. त्याचबरोबर तुमची सायकोलॉजी कशा प्रकारे मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना वर्क करते ह्या पण गोष्टी शिकायच्या आहेत. त्याचबरोबर मार्केटमध्ये कशा प्रकारे आपलं risk management अजून प्रॉपर करता येईल ह्या गोष्टी जर तुम्ही सुरुवातीच्या फेजमध्ये ह्या लर्निंग कॅपिटलने शिकलात ना, तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही तुमची अर्निंग कॅपिटल म्हणजे तुमची उरलेली 90,000 रुपये कॅपिटल ॲड कराल ना, अशा वेळेस मार्केटमध्ये नक्कीच तुम्ही पैसा बनवणार. पण ही 90,000 रुपये कॅपिटल तुम्हाला तेव्हाच ॲड करायची जेव्हा तुम्हाला मार्केटमध्ये फुल्ली कॉन्फिडन्स असाल की मार्केटमध्ये नक्कीच आपण पैसा हा बनवू शकतो. त्यावेळेस तुम्ही तुम्ही 90,000 रुपये कॅपिटल वापरू शकता आणि याच्या मदतीने मार्केटमध्ये हे तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर मार्केटमध्ये मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, तर ज्या गोष्टी तुम्ही तुमची लर्निंग कॅपिटल शिकाल ना, त्या गोष्टी तुम्हाला कुठेही शिकायला भेटणार नाहीत. मार्केट जे शिकवेल ना तेच मार्केटमध्ये खरं नॉलेज आहे आणि हे नॉलेज ज्याच्याकडे असेल ना तो मार्केटमध्ये नक्कीच मोठा पैसा बनवणार. तेही कितीही कमी कॅपिटल असणार नक्कीच तो एक ना एक दिवस मोठा पैसा बनवल्याशिवाय राहणार नाही. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.